या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना तुमच्या मनामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये किती प्रचंड मोठं स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की 33 कोटी देवाचे फलटण सुद्धा बाद होते असं आपण म्हणतो. बऱ्याच ठिकाणी वाचलंय सुद्धा. प्रबोधनकार ठाकरे तसं म्हणायचे. छत्रपती शिवाजी महाराज ही लढण्याची प्रेरणा आहे, जगण्याची प्रेरणा आहे, एक उत्साह आहे, ऊर्जा आहे. गडकिल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण गेल्यानंतर तिथली माती मस्तकी लावतो प्रेरणा मिळण्यासाठी. आज महाराष्ट्रात तसं काही घडतंय का? आज महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर प्रेरणादायी सरकार किंवा कुणी असं काम करतंय का? सरकार करत नसलं तरी शिवप्रेमी मावळे मात्र छत्रपतींचा इतिहास गावगाड्यापर्यंत जिवंत ठेवण्याचं काम करतात. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात जा, कुठल्याही गाव खेड्यात जा, तुम्हाला तिथं छत्रपती शिवाजी महाराज भेटतील. इतकी तुमची माझी अटॅचमेंट आहे शिवरायांसोबत. शिवराय म्हटलं की अंगात सुद्धा 12 हत्तीचं बळ येतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक झाला आणि आपले राजे हे छत्रपती झाले. आपला राजा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य नाही अशी प्रत्येकाच्या मनामध्ये ती भावना होती त्यावेळी सुद्धा. तो 6 जून आता जवळच आलाय. पण ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले त्यावेळेस जबाबदारी अजून वाढली. रयतेप्रती, रयतेच्या कल्याणासाठी, लोककल्याणासाठी, रयतेच्या हितासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले. मग तो अंगावर असणारा छत्रपती शिवरायांचा संपूर्ण पेहराव, तो डोक्यावर जिरेटोप, हातामध्ये तलवार, ते सिंहासन, छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती म्हणून त्या ठिकाणी अत्यंत अभिमानाने आणि सन्मानाने शोभत होते. छत्रपतींचं कुठलंही आभूषण किंवा त्यांचं लढण्याचे सगळे साहित्य हे तुमच्या माझ्यासाठी प्रेरणा देणारच आहे. मग ते छत्रपती संभाजी महाराजांचा असो किंवा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा असो, म्हणजे तो छत्रपतींचा इतिहासच आजपर्यंत आपल्याला प्रेरणा देतो. हजारो लाखो मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी स्वतःचं रक्त सांडलं. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी किंवा स्वराज्यासाठी मावळे तलवारीच्या पातीवर रक्त दुसऱ्याचंही सांडलं आणि स्वतःचंही सांडलं, मेले, कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, पण स्वराज्य आणण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. त्या छत्रपती शिवरायांच्या संघर्षाच्या वाट्यामध्ये सगळ्या मावळ्यांचा तेवढाच वाटा आहे. सगळे मावळे शिंदेशाही पगडी घालायचे, आपले छत्रपती शिवाजी महाराज हे जिरेटोप घालायचे. संभाजी महाराजांचा सुद्धा त्याच पद्धतीचा थोडा वेगळा जिरेटोप आहे. काल वाराणसीमध्ये प्रधानमंत्री महामहिम नरेंद्र मोदी साहेबांना महाराष्ट्रातल्या फुटलेल्या राष्ट्रवादीतून अजित पवार गटाच्या प्रफुल्ल पटेल नावाच्या नेत्यांनी मोदी साहेबांच्या अंगावर जे राजकीय कपडे होते किंवा सभा त्यांना निवडणुकीचा वाराणसीतून अर्ज भरण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते, त्यावेळेस तिथं त्यांना जिरेटोप घालण्यात आला प्रफुल्ल पटेलांकडून. मी सगळे आक्षेप घेतला आणि तुम्ही सगळ्या टीव्हीवर माझी बातमी पण पाहिली असेल की संभाजी ब्रिगेडच्या संतोष शिंदेनी आक्षेप घेतला, संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. होय, आपण आक्षेप घेतला, कारण प्रधानमंत्री महोदयांचा तुम्हाला मला आपल्या देशाचे प्रधानमंत्री म्हणून नक्कीच सन्मान आहे, अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला राजकीय वैर काही असेल, टीका टिप्पणी चालत राहील, पण जिरेटोप मोदी साहेबांची त्याच्यामध्ये काही चूक नाही. प्रफुल्ल पटेलांनी महाराष्ट्राच्या वतीनं, कारण इतर राज्यातले प्रत्येक राज्याचे भाजप संलग्न जे काही पक्ष असतील त्यांचे प्रमुख आणि मग मुख्यमंत्री इतर राज्यांचे असे बोलवलेले होते. प्रफुल्ल पटेलांनी आपले मुख्यमंत्री महोदय तिथे हजर असताना तो जिरेटोप घातला. खरं तर तो कदाचित कुणालाच आवडलेला नाही, पण मंत्रिपदाच्या हवेसापोटी काहीतरी आपल्या ताटात मोदी साहेब वाढतील ह्या अपेक्षेने प्रफुल्ल पटेलांची धडपड चालू असावी कदाचित. कारण याच भाजपने, याच मोदी साहेबांनी ज्या प्रफुल्ल पटेलांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, यांच्याच नेते अजित पवारांवर 70,000 कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्या पक्षाच्या नेत्याकडून, ज्यांच्या मागे ईडी पण होती, त्यांच्याकडून जिरेटोप माननीय प्रधानमंत्री महोदयांना घालणं हे शिवप्रेमी म्हणून तुमच्या माझ्या कुणाच्याही मनाला न पटणारे. जिरेटोपांचा म्हणजे छत्रपतींचा जो जिरेटोप आहे त्याला एक मोठा सन्मान आहे, तो छत्रपतींच्याच डोक्यावर शोभतो. किंवा पूर्ण जर पोशाख एखाद्या मावळ्याने घातला असेल किंवा कलाकाराने, कलावंताने घातला असेल तर मग त्याच्या डोक्यावर शोभतो, कारण तो छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्या समोर उभी करतो आहे. मोदी साहेबांनी तर तसं काही केलं नव्हतं ना, त्यांना तर निवडणुकीचा फॉर्म भरायला जायचं होतं किंवा राजकीय भाषण करायचे होते. आणि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब हे छत्रपती नाहीत, लक्षात ठेवा, ते मावळे आहेत. एका कार्यक्रमात अगोदर त्यांनी शिंदेशाही पगडी घातली होती. आणि तुम्हाला 2014च्या निवडणुका आठवत असतील, आजपासून 10 वर्षापूर्वी हाच काळ होता. छत्रपतींचा आशीर्वाद चला देऊ मोदीला साथ, हे महाराष्ट्रात फुर म्हणजे आता कशा गॅरंटीचं त्यांनी ब्रँडिंग केलं वाक्य, तसं त्यावेळेस छत्रपतींचा आशीर्वाद चला देऊ मोदीला साथ, छत्रपतींच्या प्रेमापोटी लोकांनी मोदींना मतदान केलं. पण ते रायगडावर गेले, समाधीच्या जवळ गेले आणि महाराजांच्या समाधीच्या जवळ जवळ जाऊन बसले, नतमस्तक झाले. मोदी साहेब खाली बसलेले होते, लक्षात ठेवा. मग आता मला सांगा, तिथं जाऊन जर ते शिवरायांचं स्मरण करत असतील तर छत्रपती आणि मोदी साहेब ह्यांची बरोबरी होऊ शकते का? दोघंही ग्रेट आहेत, पण तुमच्या माझ्यासाठी, मोदी साहेबांसाठी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज ग्रेट आहेत. आणि मग असं असताना त्यांचा जिरेटोप साध्या कपड्यावर मोदीजींना घालणं हे अत्यंत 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 चुकीचं आहे. बरेच जण म्हणतात मग इतर फुले पगडी घालतात शिंदेशाही. महात्मा फुले हे डोक्यावर लोकांनी घातली म्हणून नव्हते घालत, ते स्वतः त्यांचा तो पेहराव होता, तो विचार आहे समतेचा. आणि तमाम रयतेने छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाल्यानंतर जो जिरेटोप घातला तो रयतेसाठी होता. महात्मा फुलेंबद्दल किंवा फुले शाहू आंबेडकरांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुमच्या माझ्या मनात इतका आदर आहे, इतका आदर आहे की आपण त्यांचे विचार घेऊन अजून त्यांच्या विचारांची उंची किती मोठी आहे हे जगाला सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. त्या चळवळीतले आपण कार्यकर्ते. मला फक्त प्रश्न एवढाच पडला आणि पडतोय सुद्धा की जे प्रफुल्ल पटेल नावाचा राजकीय व्यक्ती ज्यांच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांच्या हातात जिरेटोप असणं प्रधानमंत्री महोदयांचा सन्मान आहे, परंतु साध्या कपड्यावर तो जिरेटोप घालणं आणि तोही त्यांनीच टीका केलेल्या व्यक्तीचं, हे मनाला न पटणारी गोष्ट आहे. मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो, कारण ते फार महत्वाचं आहे. उदाहरण असं आहे, तुम्ही काही दिवसापूर्वीपर्यंत प्रत्येक लग्नामध्ये शिंदेशाही पगडे घालून मावळ्यांच्या वेशामध्ये माणसं पाहायचात. मग तो कधी भात वाढतोय, कधी वरण वाढतोय, कधी पुऱ्या देतोय, कधी तुम्हाला मुजरा करतोय, कधी कधी तो म्हणजे टेबल इकडं तिकडं नेतोय. मावळ्यांचा किती अवमान केला जायचा. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्याच्यावर आक्षेप घेतला, सगळ्या शिवप्रेमींना आक्षेप घेतला आणि तो सगळा प्रकार चुकीचा आपण हाणून पाडला, तुम्हाला आठवत असेल तर. आणि मग जर तो आपण हटवू शकत असू तर मग आपण छत्रपतींचा जिरेटोप तर आपल्या महाराष्ट्राची अस्मिता आहे. कदाचित मोदी साहेब सुद्धा आपण जे काही भूमिका मांडतोय त्याला ते नाकारणार नाही.
परंतु जिरेटोपाचा असा साध्या माणसाला घालून अवमान करणं हे म्हणजे महाराष्ट्राला शोभणारं नाही. म्हणून प्रफुल्ल पटेलांच्या या कृतीचा महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून निषेध होतोय आणि तो निषेध केला गेला पाहिजे. कारण आपण जर आपल्या छत्रपतींचा, जिरेटोपाचा, त्यांच्या सगळ्या अस्मितांचा जर सन्मान नाही ठेवता आला तर मग आपला उपयोग काय? आणि प्रफुल्ल पटेल, तुम्ही सुद्धा राष्ट्रवादीचे, अजित पवार गटाचे जे कोणी असतील, तुम्हाला जर छत्रपतींचा सन्मान करता येत नसेल, कुठल्याही महापुरुषांचा सन्मान करता येत नसेल तर अवमान तरी करू नका, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी हे मनातून चिडलेले आहेत, परंतु असं करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी ते सगळ्या माध्यमांसमोर, टीव्ही चॅनल्सवर भूमिका मांडली, ती आज तुमच्या समोर मांडतोय. तुम्हाला जर कृपया पटली तर ही लोकांपर्यंत जाऊ द्या. कुठलेही कार्यक्रमात असेल किंवा कुठल्याही समारंभात असेल, मावळे जर तुम्हाला कुठं लग्न समारंभात जर ते ताटं घेऊन फिरायला दिसले तर अडवा. त्या इव्हेंट मॅनेजमेंट एजन्सीला सांगा की मावळे नाहीत वाढणार. अरे मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून स्वराज्य घडवलंय, मिळवलंय, आणि तुम्ही ते असं अक्षदा वाटायला आणि कुठं ह्याला त्याला जर वापरणार असाल तर खबरदार, गाठ शिवप्रेमीशी आहे. किंवा मला संपर्क करा किंवा मेसेज करा, आपण या विषयावर नक्कीच आवाज उठवू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहा, कारण मनातली भावना आहे छत्रपतींप्रती, कारण छत्रपती तुमचं माझं आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ. दौलत छत्रपती.